भव्य दिव्य एक दिवसा एक बैल मैदान महाराजा केसरी आणि या मैदानातील फायनलचा फेरा सुटला. कोण झाला एक नंबरचा मानकरी? कोण झाला ओरिजिनल महाराजा केसरी? कॉकटेल किती नंबरचा मानकरी झाला? तर घरणिकेच राजा किती नंबरचा मानकरी? मित्रांनो, फायनलचा निकाल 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 आणि निकाल. घरच्या साजाचं पुन्हा एकदा निर्विवाद वर्चस्व. होय मित्रांनो, काशी आणि बागी या घरच्या साजाचं गटाला निर्विवाद वर्चस्व, सीमेला निर्विवाद वर्चस्व आणि फायनल देखील निर्विवाद वर्चस्व असा घरचा साज काशी आणि बागी. आणि कॉकटेल आणि बबलू चाचा राजा पब्लिकने होता. 4 किंवा 5 नंबर असेल. आणि चटणी भाकरीच पाहिलं घरणिकेच राजा. राजा मित्रांनो खूपच मागे होता. 7 गाड्या होत्या, त्यातला सहावा नंबर असेल घरणिकेच राजाचा. मित्रांनो, अखेर घरणिकेच राजाचा संघर्ष संपला, ते महत्त्वाचा आहे. नंबर किती असो, नक्कीच राजा पुन्हा एकदा कमबॅक करेल आणि पुन्हा एकदा लवकरच एक नंबर करेल. राजाला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच फायनलला राहिलेल्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. निर्विवाद वर्चस्व काशी आणि बागी. खरंच मित्रांनो, या घरच्या साजाला मांडलं पाहिजे. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.